धोबी का कुत्ता न घर का न घाट का, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रातील मराठी समाजाच्या नेत्याची झालेली दिसून येत आहे. खरं पाहायला गेलं तर काल परवा अक्कलकोट या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्या तोंडावर त्या ठिकाणी काळं फासण्यात आलं, त्यांच्यावर शाई फेक करण्यात आली. ही गोष्ट खरंच निषेधार्ह आहे, परंतु ह्या गोष्टी काय महाराष्ट्रात नवीन नाहीत. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही मराठा समाजाचे नेते आहेत त्यापैकी बहुतांश मराठा समाजाच्या नेत्याच्या तोंडाला काळं फासण्यात आलं, त्यांच्यावर शाई फेक करण्यात आली. आणि ही कशामुळे होते? सामान्य मराठा समाज त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवण्यात येतं. मराठा समाजाचे नेते त्यांच्यावर शाई फेक होते, मराठा समाजाचे जे सेवक आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी तोंडाला काळं फासण्यात येतं. आणि ही लोक उपोषण करून करून झुरून झुरून मरत आहेत, तरी सुद्धा त्या मराठा समाजाला उपेक्षित ठेवलं जातं. मंडळी, हे सगळ्यात मोठं षडयंत्र आहे. या षडयंत्राचा त्या ठिकाणी मराठा समाज शिकार बनलेला आहे. जी लोक दोन विचारधारा घेऊन चालतात, हिंदुत्ववादी विचारधारा आणि एक पुरोगामी विचारधारा, या दोन्ही विचारधारेने मराठा समाजाचं नुकसान केलेलं आहे. तर मंडळी, नेमकं मराठा समाजावर शाई फेक कोण करतंय, त्यांच्या तोंडाला काळं कोण फासतंय, आतापर्यंत किती मराठा समाजाच्या लोकांवरती शाई फेक करण्यात आली, ती सगळी नावं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कोणकोणते नेते आहेत की ज्यांच्यावर शाई फेक करण्यात आली, त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं आणि कशामुळे फासण्यात आलं, या सगळ्या गोष्टी मी अत्यंत उघडपणे त्या ठिकाणी चर्चा करणार आहे. आणि मराठा समाजाचं नुकसान कोण करतंय, मराठा समाजाच्या नेत्याची बरबादी कोण करतंय, हे सुद्धा मी उघडपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये सध्या दोन विचारधारा अत्यंत जोमात चालू आहेत. एक हिंदुत्ववादी विचारधारा आणि एक पुरोगामी विचारधारा. आता हिंदुत्ववादी विचारधारामध्ये कोण जातंय, पुरोगामी विचारधारेमध्ये कोण जातंय, हे तुम्हाला सगळं माहिती आहे, सांगायचं काम नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठा समाज जो महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येने आहे, या मराठा समाजाची लोक या दोन विचारधारेमध्ये गुरफटलेली आहेत, विस्कटलेली आहेत. बघा तुम्ही, ज्या हिंदुत्ववादी विचारधारेमध्ये अर्धा मराठा समाज गेलाय, पुरोगामी विचारधारेमध्ये अर्धा मराठा समाज गेलाय. आणि हा मराठा समाज एकत्रित आला नाही. लोक म्हणतात एक लाख मराठा, एक मराठा, एक लाख मराठा, या फक्त गोष्ट आहेत. परंतु मराठा समाज हा दोन विभागात त्या ठिकाणी विभागलेला आहे. वेळोवेळी आंदोलन झाले, पण या आंदोलनाचा त्या ठिकाणी फायदा काही झाला नाही. कारण काय माहितीये का, राजकारण नाही, तर या दोन विचारधारा आहेत. या दोन विचारधारेमुळेच मराठा समाजाचं नुकसान झालं. मराठा समाजाने कोणती तरी एक विचारधारा स्वीकारून त्या विचारधारेने चालणं गरजेचं आहे. मी म्हणत नाही की हिंदुत्ववादी स्वीकारा किंवा पुरोगामी स्वीकारा, तुमच्या पद्धतीने जी विचारधारा स्वीकारायची ती स्वीकारा, परंतु सर्व समाजाने मिळून एक विचारधारा स्वीकारणं खूप गरजेचं आहे.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही हिंदुत्ववादी विचारधारा स्वीकारली तरी तुमच्यावर काळं फा फासण्यात येणार, तुमच्या तुमच्यावर शाई फेक करण्यात येणार. तुम्ही पुरोगामी विचारधारा स्वीकारली तरी तुमच्या तोंडाला काळं फासण्यात येणार, शाई फेकण्यात येणार. आता मी तुम्हाला सांगतो ना कोणकोणते नेते आहेत. आता चंद्रकांत पाटील हे हिंदुत्ववादी विचारधारा स्वीकारणारे आहेत. काल परत त्या दोन चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं की फुले शाहू आंबेडकरावरती त्यांनी अपमानजनक वक्तव्य केलं आणि त्यांच्या तोंडा तोंडावर त्या ठिकाणी काळं फासण्यात आलं. हा प्रकार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बरं, हा झाला हिंदुत्ववादी विचारधारेचा विषय चंद्रकांत पाटलाचा. बरं, दुसरे नामदेवराव जाधव हे सुद्धा हिंदुत्ववादी विचारधारेने चालणारी माणसं आहेत, त्यांच्यावर बी पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या लोकांनी तोंडावर काळं फासलं. बरं, आता हे झाले हिंदुत्ववादी विचारधारेने चालणारे, पण जे पुरोगामी विचारधारेने चालतात, अयोध्याताई पोळ ज्या परभणीच्या आहेत, त्यांच्यावरही त्या ठिकाणी शाईफेक करण्यात आली, त्यांच्यावर त्या ठिकाणी हे करण्यात आलं, ठाण्यामध्ये त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. बरं, हे जाऊ द्या, सगळ्यात महत्त्वाचं नाव काल परवा अक्कलकोटला प्रवीण गायकवाड यांच्यावर त्या ठिकाणी हल्ला करण्यात आला, त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. प्रवीण गायकवाड हे पुरोगामी विचार विचारधारेने चालणारे माणसं आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी हल्ला झाला. तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे, प्रवीण गायकवाड असतील, नामदेवराव जाधव असतील, अयोध्या पोळ असेल, चंद्रकांत पाटील असेल, हे जे लोक आहेत ही दोन वेगवेगळ्या विचारधारेची लोक आहेत. मग या दोन्ही लोक दोन्ही विचारधारेच्या लोकांवरती हल्ला होतो. म्हणजे काय, क धरलं तरी हल्ला आणि भ धरलं तरी हल्ला, म्हणजे दोन्ही बाजूकून तुम्ही चला, तुमच्यावर हल्लाच होणार, तुमच्यावर शाई फेकच होणार. म्हणून लक्षात ठेवा, मराठा समाजाला सावध होण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला वाटेल जो ओबीसी समाज आहे ना हा पूर्णपणे हिंदुत्वाचं समर्थन करतो, फक्त मराठा समाजच असा दोन विभागामध्ये विरफुटलेला आहे, त्याचा विस्कळीतपणा त्या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या हातापायाला धरून विनंती करतो, मराठा समाजाच्या लोकांना, मराठा समाजाच्या नेत्यांना माझी विनंती, कोणती तरी एक विचारधारा स्वीकारा, त्या विचारधारेने तुम्ही चाला, नक्कीच तुमचं स्वागत होईल. पण दोन्हीकडे जाऊ नका, दोन्हीकडे गेलं की तुमचं नुकसानच आहे. अर्धा समाज इकडं अर्धा समाज तिकडं, त्याच्यामुळे तुमच्या तोंडाला काळं फासण्यात येत आहे. आणि जे ज्यावेळी मराठा समाज, बघा ना, मला सांगा तुम्ही दुसरा कोणता नेता हो ज्याच्या तोंडावर काळं फासण्यात आलं नाही? या दहा वर्षात ही घटना अजिबात नाही घडली, पण या दहा वर्षामध्ये फक्त मराठा समाजाच्या नेत्यांवरतीच काळं फासण्यात आलं. तुम्हाला नावं सांगितले, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील, नामदेवराव जाधव, अयोध्या पोळ, परत आपले काल परवा प्रवीण गायकवाड, म्हणजे ह्या लोकांवरती हल्ला होतो, त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात येतं. मी नक्कीच सांगेन, मराठा समाजाने कोणती तरी एक विचारधारा स्वीकारणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला आरक्षण मिळेल, तेव्हा तुमचा विकास होईल, तेव्हा तुमची प्रगती होईल. असे विभागून जाऊ नका. जसे आंदोलन मोर्चे करताना एक होता का, तसेच विचारधारा स्वीकारताना सुद्धा एक व्हा, नक्कीच तुमचं त्या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.